बघ, तो, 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 तो.
हा दिसला.
घाबरू नका तुम्ही. मी आहे. जवळ 16 ते 17 वर्ष आयलंड होतं. मागच्या वर्षी जे पूर आले त्याच्यात जे मंदिर आहे, खाडी आणि समुद्र याच्यामध्ये आता 200 मीटरचं पण अंतर शिल्लक राहील नाही एवढा.
तर आता मी निघालो आहे इकडे सुनामी आयसलँडला आणि अजून त्याच्यामध्ये भोगवे बीच वगैरे, अजून विठ्ठल टेम्पल, अजून बऱ्यापैकी अजून sagarsangam जिकडे समुद्र आणि नदीचा संगम होतो ते पण ते फिरवणार आहेत. आणि अजूनपर्यंत खूप खूप काय काय आहेत ते Moreshwar temple, Vitthal temple, light house ते पण आम्हाला दाखवणार आहेत. जवळजवळ काय किती 2.5 ते 3 तासाची राईड आणि सुनामी आयसलँडवर ते आपण आपल्याप्रमाणे थांबू शकतो, किती अर्धा एक तास जेवढा आहे. आणि तिकडे water sports पण आहेत, ते करायचे पण ते करू शकतो आपण. तर आता बघूया. तुमचं नाव काय?
मिथुन साळगावकर.
मिथुन साळगावकर यांनी आम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिली आहे. आणि आता बोटिंगला दुसरे आहेत, तर ते पण आता इन्फॉर्मेशन सांगतीलच ना की कुठे आहे काय आहे ते सांगतील, तर ते सांगतील तसं तुम्हाला पण मी डिटेलमध्ये दाखवतो ते.
सांगणार, सगळं सगळं सांगणार.
चला आता बोट येईल तर आम्ही आता निघतोय. चलो बाय. चला आता बोटीचा प्रवास सुरू झाला आहे. आणि तू फर्स्ट टाइम करते का हे, का गेली ऑलरेडी?
नाही, मी सेकंड थर्ड टाइम केलंय.
म्हणजे सुनामीला गेली आहे तू ऑलरेडी याच्या अगोदर, सगळं फिरली आहे का?
हो हो, मी अगोदर जाऊन आले, सगळं फिरून आले.
चला ही फिरली आहे तर मी तर फर्स्ट टाइम फिरतो. काका आपलं नाव काय?
माझं नाव ज्ञानेश्वर कद्रेकर.
ज्ञानेश्वर कद्रेकर काका आहेत आपले. तर आज आपल्याला ते सगळी माहिती पण सांगतील आणि फिरवतील पण इकडे सगळं जे जे स्पॉट आहेत ते.
याचं पर डे आहे 15,000 रुपये दिवसाचा एका रूमचं.
हा.
तुमचं जर कपल असेल तर 15,000 रुपये आणि तुमच्याबरोबर जर दोन मुलं असतील तर साधारण 18,000 रुपयापर्यंत जाते.
हा.
ही दोन राईड देते, एक बॅक वॉटरची एक राईड देते आणि संगमची एक राईड, असे दोन राईड देतात. आणि त्याचं जेवण खाणं फ्रूट सर्व आलं 15,000 रुपये पर डे.
अच्छा. तर बघा अशी ती बोट आहे तिकडे, महालक्ष्मी बोट.
देवबागचं पहिलं लक्झरी हॉटेल आहे, sagarsangam म्हणून त्याचं नाव आहे.
हा हा हा
साधारण हे कमीत कमी 4,000 पासून स्टार्ट होतं ते पुढे आहे. आणि त्याने जे हाऊस ऑन वेव्ज
बर.
हा.
लाटेवरचं घर बनवलं आहे ते पर डे आहे 5,000 रुपये एका रूमचं भाडं.
अच्छा.
House on waves.
त्याच्यानंतर सर तुम्ही आता ज्या खाडीत बोटिंग करताय त्या खाडीचं नाव आहे कर्लीची खाडी. तर खाडी कशाला बोलता, इथून समुद्राजवळ असल्यामुळे समुद्राचं पाणी वेळच्या वेळी आतमध्ये येत आहे म्हणून ही खाडी आहे. नकाशावर ही कर्लीची नदी आहे, आलं लक्षात.
ओके.
त्याच्यानंतर तुमच्या डाव्या साईडला जी हिरवी झुडपं दिसत आहेत बघा, झाडं दिसत आहेत ना, त्याला कांदळवनं किंवा खारफुटीची झाडं किंवा मँग्रोव्ह बोलतात.
हा ही. अच्छा.
सध्या स्थिती जर तोडली तर याच्यावर अजामीनपात्र केस पण बनतंय. सध्याचं जे मोदी सरकार आहे बघा केंद्राचं, ज्या ज्या खाडीमध्ये कांदळवनं नाही आहे तिथे रोपण करून त्याचं संरक्षण केलं जातं आहे.
बरोबर.
ही धूप प्रतिबंधक झाडं आहेत.
ओके.
ही तुम्हाला जी खाडी दिसते ना, ही कर्ली नदीचं पात्र आहे. दुसऱ्या साईडला अरबी समुद्र आहे.
अच्छा.
आणि हा जो किनारा दिसतोय हा देवबागचा किनारा आहे. जिथे एंड होणार देवबागचा तिथे कर्ली खाडी अरबी समुद्राचा संगम होतो.
त्याला ते संगम पॉईंट म्हणतात ते. ओके. हा बोला.
तुमच्या उजव्या साईडला जे व्हाईट कलरचं मंदिर दिसतंय ना, हे देवबागचं पहिलं मंदिर आहे, विठ्ठल रखुमाई मंदिर.
हा.
अशी देवबागमध्ये 6 मंदिर आहेत, एक चर्च पण आहे. त्याच्यात जे मंदिर आहे खाडी आणि समुद्र याच्यामध्ये आता 200 मीटरचं पण अंतर शिल्लक राहील नाही, एवढा देवबागचा कमी डिस्टन्सवाला एरिया हा आहे.
अच्छा.
आलं लक्षात?
मग ते तो डिस्टन्स कमी का झाला एवढा?
त्यानंतर येलो कलरची पिकअप समुद्राने गिळंकृत केला तो तिकडचा भाग समुद्राकाठचा.
अच्छा अच्छा. ओके.
ही कर्लीची खाडी आहे, त्याच्या पाठीमागे अरबी समुद्र आहे.
अच्छा.
ते गाव कुडाळ तालुक्यामध्ये येतं.
अच्छा.
अच्छा.
हे वाला ना ते बोट लागली आहे ती
हां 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 हा पूर्ण किनारा दिसतोय, हा कर्ली गाव आहे.
पूर्ण किनारा.
हां, हा कर्ली गाव आहे, हा कुडाळ तालुक्यामध्ये येतो.
अच्छा, कर्ली गाव. ओके.
तसं तुमच्या उजव्या साईडला जो किनारा दिसतोय हा देवबाग गाव आहे. हा पूर्ण किनारा
अच्छा.
ओके.
तो malvan तालुक्यामध्ये येतो. आणि तुमच्या समोरचा जो डोंगर भाग दिसतोय बघा बाहेर गेलेला, हा बाहेर गेलेला तो भोगवे गाव आहे, हा वेंगुर्ल्या तालुक्यामध्ये येतो.
तो तिकडे. हा हा.
अशी ही 3 तालुक्याला व्यापलेली कर्ली खाडी आहे.
अच्छा.
अच्छा, तिन्ही याला.
मग या कर्ली खाडीचं पाणी कुठे उपयोगाला येतं की?
नाही नाही, हे पूर्ण समुद्राचं पाणी आतमध्ये असल्यामुळे पूर्ण सॉल्ट वॉटर आहे, खारं पाणी आहे.
अच्छा, त्यामुळे त्याचा उपयोग काहीच नाही.
नदी जरी असली, नकाशावर नदी जरी असली तरी हे सॉल्ट पाणी, सॉल्ट वॉटर आहे.
हा.
साधारण भरतीच्या वेळी हे समुद्राचं पाणी साधारण 10 किलोमीटरच्या पेक्षा आतमध्ये जातं, तिथपर्यंत सॉल्ट वॉटर आहे, त्याच्यापुढे स्वीट वॉटर आहे.
अच्छा अच्छा.
समोरचा जो रॉक दिसतोय ना
हा
हा
व्हाईट कलरचा, याला मोरेश्वर रॉक किंवा मोऱ्याचा दगड बोलतात.
हा
समोरचा, हा मोऱ्याचा दगड किंवा मोरेश्वर रॉक बोलतात त्याला.
हा वाला
पलीकडे जे कर्ली गाव सांगितलं ना, त्यांचं इथे देवस्थान आहे,
हा. अच्छा.
मोरेश्वर रॉक, मोऱ्याचा दगड म्हणजे काय ते कशामुळे म्हणजे ते?
मोरेश्वर रॉक किंवा मोऱ्याचा दगड बोलतात. जे कर्ली गाव आहे ना त्यांचं देवस्थान आहे.
हा. अच्छा, हे देवस्थान आहे.
हा
म्हणजे ते अचानक असं हे झालंय की?
नाही नाही, हे पहिल्यापासूनच आहे इथे,
अच्छा, पहिल्यापासून आहे.
म्हणजे प्राचीन काळापासूनच आहे.
ओके.
आणि तुमच्या समोरचं जे आयलंड दिसतंय बघा, याला मोरेश्वर आयलंड बोलतात.
हा हा.
अच्छा.
आणि इथेच वॉटर ऍक्टिव्हिटीज केले जातात. इथे पर पर्सन 700 रुपये घेतात. त्याच्यात बनाना राईड, बंपर राईड आणि जेटस्की राईड येते.
हा.
त्याच्यानंतर समोरच्या ज्या बोटी दिसतात बघा, तुमच्या समोर ज्या बोटी आहेत मोठ्या, त्या पॅरासेलिंगच्या बोटी आहेत.
हो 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 हो.
पॅरासेलिंगला जोडीला 1200 रुपये घेतात, सिंगल केलं तर 800 रुपये घेतात
अच्छा.
अच्छा.
आणि डीप केलं तर 1600 रुपये घेतात.
अच्छा.
आणि इथे कयाकिंग पण आहे, रॅफ्टिंग जे बोलतात बघा ते पण आहे, ते पर पर्सन 200 रुपये घेतात.
हां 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 हां.
त्याच्यात ते 15 ते 20 मिनिटं राईड देतात. आणि ह्या ज्या पॅरासेलिंगच्या बोटी आहेत त्या ह्या वॉटर ॲक्टिव्हिटीज पासून साधारण समुद्रामध्ये 3 ते 4 किलोमीटर घेऊन जातात आणि तिथे जोडी जोडीने हवेमध्ये उडवतात.
अच्छा.
साधारण 1.5 ते 2 मिनिटाची राईड होते ती.
अच्छा.
ओके.
सुनामी पुढे आहे ना?
हा, सुनामी मॅडम पुढे आहे, ते मी तुम्हाला तिथे गेल्यानंतर तो स्पॉट सांगेन.
ओके.
ठीक आहे.
हा, सुनामी 2004 मध्ये बघा इंडोनेशियामध्ये सुनामी आली ना, त्यावेळी ते बनलेलं आयलंड होतं, ते मी तुम्हाला तिथे गेल्यानंतर सांगेन.
अच्छा, चालेल.
आतमध्ये पर्यंत नारळाची झाडं आहेत म्हणून याला मिनी केरळ बोलतात. ॲक्च्युली त्या गावाचं नाव किंवा एरियाचं नाव आहे तेरावळे गाव.
तेरावळे.
तेरावळे, तेरावळे गाव जरी तेरावळे असलं ना, घरे आहेत ती त्यांची त्या साईडला आहे, या साईडला एक पण घर नाही म्हणून त्याला मिनी केरळ बोलतात.
अच्छा अच्छा.
मिनी केरळ.
बघा मित्रांनो, तुम्हाला कशी वाटते इन्फॉर्मेशन काका जे सांगतायत ती, कृपया करून एवढी मेहनत करतोय तर कृपया करून तुम्ही कमेंट करा, तुम्हाला कसं वाटलं मालवण सिरीज ते पण मला सांगा. अजून संपली नाही, अजून बाकी आहे.
हा.
त्याचा परिणाम इथे पण झालेला. त्या प्रेशर बरोबर जी वाळू इथून साठली त्याला इथल्या लोकांनी मग सुनामी आयलंड नाव दिलं.
अच्छा. हा.
जवळजवळ 16 ते 17 वर्ष आयलंड होतं. मागच्या वर्षी जे पूर आले त्या पुरामध्ये पूर्ण आयलंड वाहून गेलं, म्हणून ज्या इथल्या ज्या वॉटर ॲक्टिव्हिटीज ज्या करायच्या त्या आता पाठीमागे करतायत.
अच्छा. अच्छा.
अच्छा.
हो, मी इथे येऊन गेली आहे.
येऊन गेलात हां, भलं मोठं आयलंड होतं इथे, जवळजवळ 300 ते 400 बोटी लागण्या एवढं आयलंड होतं.
जेव्हा होता ना, 3 वर्षापूर्वी आलेली. हा, हो हो. तिकडे सगळं खाण्याला मोदक वगैरे सगळं असायचं.
हां, आता तिथे पण आहेत, पण आता इथलेच पूर्ण बंद केलं, इथे रिस्की झालं आहे आता.
हा. हा.
हा जो आहे डोंगर त्याचं तोंड मगरीच्या आकारासारखं आहे म्हणून त्याला क्रोकोडाईल बोलतात, क्रोकोडाईल आईसलँड.
आता जिथून बोटिंगला बसलात ना तिथून जे देवबाग स्टार्ट होत आहे, हा इथे देवबागचा समोर एंड होतो.
हा.
शेवटचं मंदिर आहे मोबारेश्वर मंदिर. इथल्या भागाला मोबार बोलतात म्हणून ते मोबारेश्वर मंदिर, ॲक्च्युली ते शंकराचं मंदिर आहे.
अच्छा. हे बघा, हे बोलतायत ते मोबारेश्वर मंदिर हे वाला. आणि आता इकडे पुढे तो sagarsangam,
हा अरबी समुद्र आहे आणि ही कर्लीची खाडी इथे संपते, त्याला देवबागचा संगम बोलतात.
अच्छा. अच्छा.
तो तिकडे ना, तो ना,
डॉल्फिन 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 दिसला.
हे तुम्हाला पाणी जे वेगळं दिसतंय बघा असं किनारा,
तो ना असं ना, एवढं
याला
किती किलोमीटर असेल तारकर्लीपासून भोगवे?
तारकर्ली मधून भोगवे साधारण 15 किलोमीटरच्या आसपास
अच्छा अच्छा. हा बघा, हा जो सरळ आहे इकडे दिसतोय तो सगळा भोगवे बीच आहे.
सिग्नल आहे.
सिग्नल आहे. अच्छा.
आणि इथे 2 लाईट हाऊस आहे. एक ओल्ड लाईट हाऊस आहे,
अच्छा.
अच्छा.
तो साधारण 1800 मध्ये ब्रिटिशांच्या काळात बांधलेला होता.
अच्छा.
त्याच्यात ते रॉकेल केरोसिन असतं ना, केरोसिन ते पेटवून आग पेटवायचे.
हा. हा.
आणि आता जो लाईट हाऊस बांधला तो याच्यावर आहे, केरोसिनवर आहे.
केरोसिनवर आहे. अच्छा, चालेल, चला.
घाबरू नका तुम्ही, मी आहे.
<laughs> हा.
आमच्याजवळ मॅडम लाईफ फिटनेस आणि मोटर हँडिंग अशी 2 लायसन असतात, त्याला जवळजवळ 12,500 रुपये लागतात.
अच्छा.
तुम्ही घाबरू नका.
हा हा हा.
नाही, त्या लाटा वाढत गेल्या ना.
ते कोको शांबाला म्हणून नाव आहे त्याचं.
अच्छा.
कमीत कमी 55,000 पासून स्टार्ट होत आहे, ते 1,20,000च्या रेंजमध्ये आहे ते.
अच्छा.
रेंटमध्ये per day rent.
हां, Per day villa, पूर्ण विलाच्या विला देतात ते.
अच्छा,
पूर्ण लक्झरी आहे ते.
Okay okay. आणि हे काय nivatibeach आहे का?
काय काय नाही नाही, तो जिथून इथपर्यंत बीच जातोय ना, पूर्ण ते रेड ते टेंट केलेलं आहे बघा, ते स्ट्रक्चर बनवलंय, तिथपर्यंत भोगवे बीच आहे आणि त्याच्या पुढून nivatibeach चालू होतं.
हा nivatibeach आहे. हा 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 हा. अच्छा
आहे. इकडे शांत वातावरण असल्यामुळे जास्त करून इकडे फॉरेनर येतात या साईडला.
अच्छा.
अच्छा. इकडनं आता nivatibeach सुरू झालेला आहे आणि इकडे ते काका बोलतात की शांतता असल्यामुळे इकडे जास्त करून फॉरेनर येतात आणि इकडे वर्दळ पण नाही लोकांची.
खूप दिसतोय इकडे, इकडे बुरुज दिसतोय बघा या साईडला.
हा हा हा.
हा बुरुज.
हो हो.
हा, इकडे तट दिसतोय किंवा या साईडला असं ना तट आहे.
हा
हा हा हा बरोबर.
1664 मध्ये शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधला ना,
हा.
हा
त्याच्या 2 ते 3 वर्षांनी हा बांधण्याचा प्रयत्न केलेला. याला असे पूरक असे दगड न भेटल्यामुळे तो अर्ध्या स्थितीतच आहे, म्हणजे कुठे बुरुज आहे कुठे तट आहे अशा स्थितीत आहे तो.
अच्छा. हा हा.
त्यावेळेचे सावंत आणि आताची सावंतवाडी त्यांच्या ताब्यामध्ये तो येतो.
अच्छा.
हा निवती किल्ला आहे, निवती किल्ला.
निवती किल्ला. अच्छा. कुठे गेला
थोडा एकच असेल तर थोडा टायमाने
तो? बघ, तो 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 हा, दिसला दिसला.
हा हा दिसला.
नशीब आहे तुझा.
पूर्ण उडी मारताना.
भरपूर असले ना मॅडम तर लवकर लवकर उठतात ते.
हा.
भरपूर असले ना.
हे आला आला तो तो हे आहे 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 आहेत
दोन
दोन आहे.
आहे डॉल्फिन आले. बघा आता एवढं लक आहे ना, काका बोललेले आम्ही दाखवायचा खूप प्रयत्न करू त्यांच्याप्रमाणे, पण तुम्हाला दिसतील की नाही याचं माहिती नाही. पण आज आम्हाला आता काय माहिती नशीब कुठचं, दोघं हिचं चांगलं की माझं, दोघांचं चांगलं पकडा. आम्हाला 2 डॉल्फिन दिसलेत आणि ते काय बोलले की सकाळी 7 ते 10 हे त्यांचं मेन टायमिंग आहे, तेव्हा म्हणजे 200 कळपाने म्हणजे असे 200-300 वगैरे असे जास्त दिसतात. तर तुम्हाला जर बोटिंगला आणि डॉल्फिन वगैरे बघायला यायचं असेल इकडे तर तुम्ही सकाळी 7 ते 10 मध्ये लवकर या, तुम्हाला पक्का दिसणार. आहे nivatibeach,
कुडाळात.
नाही नाही, हे निवती गाव वेंगुर्ला या तालुक्यामध्ये.
समोर जो दिसतोय तो, हा जो समोर दिसतोय तो nivatibeach आहे, कारण का इकडच्या गावाचं नाव आहे निवती म्हणून त्या बीचला नाव पडलंय निवती, आहे ना काका?
वेंगुर्ला.
हो हो,
आणि हा जो आहे गोल्डन रॉक्स ना, गोल्डन रॉक्स निवतीचा.
निवतीचा गोल्डन रॉक होता त्याला. इथे बरेचसे वेडिंग शूटिंग होतात, बरेच वेडिंग होतात.
अच्छा, म्हणजे इकडे प्री वेडिंग शूटिंग वगैरे इकडे होतात, कारण का बघा हे गोल्डन रॉक्स आहे त्यामुळे मे बी इकडे फोटो आणि व्हिडिओ चांगले येत असतील.
काढू शकता.
गेले.
काढायचे फोटो तर काढून घ्या. मला मासे पाहिजे तर घेऊन जा.
नाही नाही नको.
हे बघा आहेत, हवे तर घेऊन जा. आता सगळं फ्रेश आहे.
एकदम ताजे. पर्यटन मंत्री होते बघा, त्यावेळी त्यांनी केलेलं आहे तो.
हा हा, तेव्हा केलंय का?
आणि जायच्या अगोदर यांचा 40 फूट डीपवाला टँक आहे, त्याच्यात तुम्हाला ब्रिदिंग कशी करायची आहे किंवा साईन लँग्वेज काय काय आहे ही शिकवलं जातं. त्याच्यानंतरच तुम्हाला इथून तो लाईट हाऊस दिसतोय बघा बाहेर,
हा हा हा,
तिथे घेऊन जातात आणि साधारण 70 फुटापासून 120 फूट डीप खोल जाऊन समुद्रामध्ये तुम्हाला रंगीन विश्व दाखवतात, त्याला scuba diving.
Scuba diving. हा हा. तर आता मगाशी आपण उतरलेलो सागर संगमला आणि आता आपण उतरलेलो आहे मोरेश्वर आईसलँडला. इकडे तो tsunami island आहे ना, तो काका बोलले तो ॲक्च्युली ओहोटीच्या वेळी बऱ्यापैकी दिसतो है ना, नाहीतर मग तो भरतीच्या वेळी हळूहळू, आणि पूर आलेला ना लास्ट टाईमला.
हो, पूर आल्यामुळे तो आईसलँड पुरा गेलाय पाण्याच्या खाली.
आता ही 2 वर्षापूर्वी आलेली तेव्हा ही जाऊन आलेली आहे त्या आईसलँडवर, पण आता इकडे बाजूलाच मोरेश्वर आईसलँड तर तिकडे आहे.
तेव्हा होता तो आईसलँड. हो.
तर तिकडे तुम्हाला water sports वगैरे करायचे असतील तर इकडे सगळे अवेलेबल आहेत ते. आणि प्लस तुम्हाला काय कोकम सरबत, घावणे, उकडीचे मोदक वगैरे काय खायचे असतील तर ते पण तुम्ही खाऊया.
उकडीचे मोदक,
तुला काय खायचं आहे? उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक.
तर चला आता उकडीचे मोदक आम्ही खायला जातो. अशा ठिकाणी आईसलँडवर आल्यावर उकडीचे मोदक खायची मजा वेगळीच असणार. तर आम्ही आता चला खाऊया उकडीचे मोदक.
साखरेच आहे.
साखरेचं स्टफिंग
खोबऱ्यामध्ये साखर आहे, इथे आपण गूळ टाकतो.
जे आपण गूळ टाकतो ते, तर असं काय वाईट नाही, चांगलं आहे एकदम मस्त एन्जॉय करू शकता तुम्ही.
छान आहे.
40 रुपयेला 2. मंडळी आता आमची राईड झालेली आहे आणि ते जे काका होते ज्ञानेश्वर काका, त्यांनी जसं इकडे म्हणजे त्यांनी सांगितलेलं ना की सगळे पॉईंट्स वगैरे जे जे काय काय त्यांनी सांगितलेले ते सगळे त्यांनी व्यवस्थित फिरवलेत.
हॅलो,
आणि असं नाही की कुठे पण त्याला घाईघाई आपल्या पाठी लागलेत, घाईघाई वगैरे करतायत, असं काही नाही आहे.
हा बोल ना.
म्हणजे जे आपण पैसे भरतो ते आपले वर्थ होतात आणि ते सगळे वसूल होतात.
हा हा, खुशीला घे, खुशीला माहिती आहे माझ्या अकाउंटमध्ये किती टाकायचं. ठीक आहे. हा हा, खुशीला घे मग, म्हणजे पर डेला किती?
तर आम्ही आता फुल ऑफ एन्जॉय केलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटेल ते तुम्ही मला सांगा तुमच्या कमेंटद्वारे. आणि ते जे मोरेश्वर नाही, ज्ञानेश्वर काका आहेत त्यांचा मी नंबर पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉल पण करू शकतात की कधी इकडे आलात तर. तर चला आता आजच्या दिवसाचा जो पहिला प्लॅन होता हे सगळं करायचं, बोटिंग विटिंग, आणि ऑलमोस्ट sagarsangam पण झालं आहे.
तर ते सगळं करून झालं. आता बघू संध्याकाळी कुठे बाहेर पडलो तर तिकडे जाऊन आणि तुम्हाला पण तिकडे नेईन कुठे जाईन तिकडे. तर चला सध्या तरी आत्तापर्यंतचा हा लॉग आहे. आता जाणार आहे डायरेक्ट जेवायला आपल्या मयेकरमध्ये, मयेकर लंच होममध्ये. तुम्ही जर व्हिडिओ नसेल बघितला तर आत्ता मी वरती डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तर तिकडचं जेवण एकदम मस्त असतं. तर